मित्रांनो, DRT lectures YouTube चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पाठीमागच्या लेक्चरला आपण महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागांच्या माध्यमातून ज्या भरती परीक्षा आयोजित केल्या जातात त्या भरती परीक्षांच्या संदर्भात आपण माहिती बघितलेली होती किंवा माहिती बघत आहोत. त्याचबरोबर या भरती परीक्षांच्या संदर्भामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचीही आपण पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये माहिती बघितलेली आहे. आजच्या लेक्चरला आपल्याला अशाच प्रकारच्या एका महत्त्वाच्या भरती परीक्षेच्या संदर्भात माहिती बघायची आहे की जो महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत किंवा राज्य सरकारच्या अंतर्गत चालवलं जाणारं जे महामंडळ आहे, या महामंडळाच्या अंतर्गत ही होत असलेली भरती परीक्षा आहे. ते महामंडळ आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ. महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ म्हणूनही त्याला ओळखलं जातं. याचे जे मुख्यालय, मुख्यालयाच्या ठिकाणाहून ही या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ याच्या माध्यमातून ही जी भरती परीक्षा आयोजित केलेली आहे ती भरती परीक्षा या त्यांच्या जे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणचं मुख्यालय, या मुख्यालयातील असणारे जे कार्यालयीन पदे आहेत या कार्यालयीन पदांच्यासाठी या ठिकाणी कंत्राटी तत्वावरती नियुक्ती देणार आहेत. आणि त्यासाठी एक महत्त्वाची भरती परीक्षा आहे. जर आपण बघितलं तर हे राज्य सरकारच्या अंतर्गत चालवलं जाणारे महामंडळ आहे, त्यामुळे या ठिकाणी नोकरी करणं एक सरकारी प्रकारचीच नोकरी मानलं जातं, परंतु ही कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. आपल्याला याच भरती परीक्षेची या ठिकाणी आजच्या लेक्चरला इथं माहिती बघायची आहे. तत्पूर्वी तुम्ही अजून व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही माहिती तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होईल. आता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी कार्यालयीन सहाय्यक आणि एक संगणक तंत्रज्ञ या पदाकरिता कंत्राटी तत्वावरती नियुक्ती केली जाणार आहे. त्याचबरोबर कार्यालयीन सहाय्यक आणि संगणक तंत्रज्ञ अशी 7 पदं वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्या ठिकाणी महिला आणि पुरुषांच्याकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवलेले आहेत. हे अर्ज इथे खाली लिंक दिलेली आहे, ऑनलाईन अप्लाय करायची लिंक, त्या लिंकवरती जाऊन 18/9/2024 रोजी सायंकाळी 5पर्यंत अर्ज करायचे आहेत. याची जाहिरात सविस्तर या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट देऊन या ठिकाणी तुम्ही ही जाहिरात द्यायची. ही जाहिरात पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या माध्यमातून आलेली आहे. आता या जाहिरातीच्या संदर्भात आपल्याला इथं सविस्तर माहिती बघायची आहे. महाराष्ट्र राज्याचे जे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ शासनाचे वैधानिक महामंडळ आहे आणि या महामंडळाच्या अंतर्गत नोकरी म्हणजे जसं आपलं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ किंवा आपण परिवहन महामंडळ आहे, ST आहे, अशा प्रकारचे एक महामंडळ आहे. आणि या महामंडळाच्या अंतर्गत कार्यालयीन सहाय्यक व संगणक तंत्रज्ञ असे एकूण 7 पदं निवड करणार आहेत. त्याचबरोबर 1 वर्षाच्या कालावधीत नव्याने निर्माण होणाऱ्या पदावरती नियुक्तीसाठी 10 दुसऱ्या उमेदवारांची वेटिंग लिस्टही ते तयार करणार आहेत. यासाठी हे अर्ज जवळपास 10 आणि 6 16 पदांच्यासाठी हे अर्ज मागवलेले आहेत. आता जर आपण बघितलं तर कार्यालयीन सहाय्यक या सदासाठी, या कार्यालयीन सहाय्यक या पदासाठी एकूण 6 जागा आहेत. त्या जागा तिथं जर बघितल्या तर वित्त विभागासाठी 1 आहे, आस्थापनासाठी 2 आहेत, प्रतिष्ठापना या विभागासाठी 1 आहे आणि अभियानासाठी 2 आहेत. अशा एकूण 6 जागा कार्यालयीन सहाय्यक पदासाठी आहेत. तर वेटिंग लिस्ट जी करणार आहे त्या वेटिंग लिस्टसाठी एकूण 10 पदं आहेत. यामध्ये वित्त विभागासाठी 4, आस्थापनेसाठी 3, अभियानासाठी 2 आणि प्रतिष्ठापनेसाठी 1 अशी एकूण 10 पदं ही प्रतीक्षाधीन यादी किंवा जी आपण नॉमिनेट म्हणतो की नॉमिनेटेड ती करणार आहेत. आता वरील पदांच्यासाठी निकष जो महत्त्वाचा आहे तो वयाचा. पहिला निकष आहे की उमेदवाराचं वय 25 ते 40 या दरम्यान असणं गरजेचं आहे. म्हणजे 30/9/2024 रोजी उमेदवाराचं वय 40पेक्षा जास्त नसलं पाहिजे किंवा 25पेक्षा कमी नसलं पाहिजे. आता नोकरीचं ठिकाण कुठं असेल तुमचं, तर नोकरीचं ठिकाण हे महामंडळाचं मुख्यालय, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई कफ परेड या ठिकाणी असणारे जे मुख्यालय आहे तिथे तुमचं नोकरीचं ठिकाण असेल. वेतन तुम्हाला असेल, महिन्याला वेतन असेल रुपये 25,000. या 25,000मध्ये तुमचा इन्क्लुडिंग यांचं तुमच्या 25,000मध्ये इथून तुमचा PF असेल तो PF deduct होईल, बाकीच्या सगळ्या तुम्हाला फॅसिलिटी भेटतील. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे शैक्षणिक पात्रता. आस्थापना, प्रतिष्ठापना आणि अभियान हे जे विभाग आहेत त्या विभागाच्या अंतर्गत हे 3 विभागासाठी असणारी कॉमन शैक्षणिक पात्रता आहे ती म्हणजे उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असला पाहिजे. त्याचबरोबर त्याला टायपिंग येणं आवश्यक आहे. ते टायपिंग मराठीसाठी 30चं स्पीड असणं गरजेचं आहे, इंग्रजीसाठीही 30चं स्पीड असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या मान्यताप्राप्त GCCचा शासनमान्य परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर MSCIT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. संगणकावरील MS Word आणि एक्सेलचं ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला MSCIT असणाऱ्याला वर्ड आणि एक्सेल या दोन गोष्टी येतात, नसतीलही तरी तुमची तिथं त्या प्रकारची टेस्ट घेतली जाईल. त्यामुळे तुम्हाला MS Word आणि एक्सेलचं ज्ञान असणं आवश्यक आहे. कार्यालयीन सहाय्यक, क्लार्क, टायपिस्ट या पदाच्या खाजगी किंवा निमशासकीय शासकीय आस्थापनामधील 3 वर्षाचा कामकाजाचा अनुभव असणं गरजेचं आहे. पुढची अट आहे ती म्हणजे एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स हा तिथं गरजेचा आहे. एक्सपिरियन्स तुम्हाला किमान 3 वर्षाचा कामाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. आता त्यानंतरच्या पद आहे 4 पदांच्यापैकी 4 विभागांच्यापैकी वित्त विभाग जो आहे तो वित्त विभाग म्हणजे अकाउंट विभाग जो आहे, अकाउंट डिपार्टमेंट, त्यासाठी असणारं महत्त्वाचं पात्रता इथे दिलेलं आहे. पहिलं म्हणजे मास्टर आणि बॅचलर पाहिजे, ती म्हणजे अकाउंटिंग किंवा MBA या फॅकल्टीतली. म्हणजे तुम्ही जर वित्त विभागासाठी अर्ज करत असाल तर अकाउंटिंग किंवा MBA तुमचं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 3+ इयर तुमचा एक्सपिरियन्स असला पाहिजे, म्हणजे तो एक्सपिरियन्स हा जनरल ऑर टॅक्सिंग अकाउंटिंगमधला असला तरी गरजेचं आहे.
त्याचबरोबर hand on experience in Tally ERP 9.0 Prime with practical knowledge. आता जर आपण बघितलं तर टॅलीचा कोर्स असणं गरजेचं आहे, म्हणजे जे अकाउंटिंग रिलेटेड काम आहे तुम्हाला वित्त विभागामध्ये करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण याची माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कम्प्युटराइज लेजरच्या ज्या सिस्टीम आहेत त्याही माहिती असणं गरजेचं आहे. ॲडव्हान्स नॉलेज, MS ऑफिसचं ॲडव्हान्स नॉलेज असणं गरजेचं आहे. Strong program solving to analytical skill तेही असणं गरजेचं आहे. ॲबिलिटी फंक्शन तुम्हाला येणं गरजेचं आहे. GST, TDS, TDS under GST, income tax working आणि ledger and banking, reconciliation, billing या सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. Resolving audit queries, advance tax ह्याही गोष्टी येणं गरजेचं आहे. आता तुम्हाला या वित्त विभागामध्ये जी काही कर्तव्य, जी कामं करायची ती तुम्हाला इथे दिलेली आहेत. म्हणजे तुमचं ज्या सर्व सुरक्षा रक्षकांचं पेमेंट तुम्हाला करायचं आहे, बुक मेंटेन करायचे आहेत, बिल द्यायचे आहेत, त्याचबरोबर अकाउंट मेंटेन करायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं काम करायचं आहे. आता त्यानंतरचं आहे संगणक तंत्रज्ञ एक पद आहे. यासाठी अर्हता दिलेली आहे ती किमान 26 वर्ष ते 35 वर्षापर्यंत वय असणं गरजेचं आहे. Minimum qualification BSc computer science किंवा BCA किंवा BE IT किंवा इक्विवॅलंट डिग्री, त्याच्या समकक्ष डिग्री तुमची असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्स तुम्हाला किमान 3 वर्षाचा पाहिजे. नॉलेज मराठी, इंग्लिश, हिंदी या तिन्ही भाषाचं नॉलेज पाहिजे. ॲडिशनल क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला कम्प्युटर हार्डवेअर नेटवर्किंग याचा डिप्लोमा असणं गरजेचं आहे. CCNP, Cisco certificate network professional हे कोर्स असेल तर उत्तम. सॅलरी तुम्हाला 35,000 रुपये असणार आहे. आता ड्युटीज इथे दिलेले त्या ड्युटीज तुम्ही बघू शकता. या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ड्युटीज इथे तुम्हाला या ठिकाणी बघायच्या आहेत. आता त्यानंतर आहे जबाबदाऱ्या तुम्हाला दिलेल्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या इथं तुम्हाला पार पाडायच्या आहेत. आता अर्ज करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी अर्ज कसा करायचा ते बघा. इथे ही लिंक दिलेली आहे, ह्या लिंकवरती जाऊन तुम्हाला आपला अर्ज करायचा आहे आणि अर्ज करून त्याची ॲक्नॉलेजमेंट भेटेल. ते ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला या इथे खाली दिलेली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती employment.mmssc.mssc@gmail.com या ईमेल IDवरती तुम्हाला ते ॲक्नॉलेजमेंट पाठवायची आहे. आता अर्ज तुम्हाला 6 तारखेला 6/9/2024पासून 18/9/2024पर्यंत करायचे आहेत. 18/9/2024पर्यंत 5 वाजेपर्यंत तुम्हाला संध्याकाळी अर्ज करता येणार आहेत. आता त्या ठिकाणी तुम्हाला सगळे प्रोसेस झाल्यानंतर मुलाखतीसाठी जर तुम्हाला कॉल आला तर मुलाखतीसाठी पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई, सेंटर 1, 32वा मजला, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. आता मुलाखतीसाठी जाताना तुमची असणारी कागदपत्र, तुमचा वैयक्तिक बायोडाटा, शैक्षणिक कागदपत्रे, अनुभव प्रमाणपत्र, टॅलीचं प्रमाणपत्र, 2 पासपोर्ट size photo, PAN card, Aadhaar card या गोष्टी तुम्हाला न्यायच्या आहेत. आता तुमची निवड कशी केली जाईल बघा, तर कागदपत्र ही बघून तुमची या ठिकाणी निवड केली जाईल. यामध्ये अर्हताप्राप्त उमेदवारांना मुलाखतीची वेळ भ्रमणध्वनी आणि ईमेलद्वारे कळवले जाईल. म्हणजे तुम्हाला जर वरती मुलाखतीसाठी पत्ता दिलेले, तुम्हाला भ्रमणध्वनी, मोबाईल किंवा ईमेल तुम्हाला येईल, त्याद्वारे तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलं जाईल. महामंडळाचे कार्यालयात मराठी, इंग्रजी टायपिंग, पत्रलेखन, नस्तीलेखन तसेच एक्सेल, वर्ड याबाबतच्या संगणकावरती परीक्षा घेतल्या जाईल. परीक्षेनंतर उमेदवारांची मुलाखत घेतली जाईल. टायपिंग मुलाखत अनुभव इत्यादीवरती आधारित जी नामनिर्देशित कामगारांची सूची असेल, म्हणजे वेटिंग लिस्ट असेल, वेटिंग लिस्ट तयार केली जाईल. महामंडळातील उपलब्ध जागेनुसार या सूचीतील गुणानुक्रमानुसार त्यांना नियुक्ती केली जाईल. निवडलेल्या उमेदवारास महामंडळाच्या अटी आणि शर्तींसह नियुक्तीपत्र दिले जाईल. जी नियुक्ती केली जाणार आहे ती पूर्ण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती एका वर्षासाठी असेल. महामंडळाची आवश्यकता आणि प्रस्तुत कर्मचाऱ्यांची क्षमता, आत्मसात केलेले ज्ञान व निकष यांच्यानुसार कराराचं नूतनीकरण करण्यात येईल. आता दुसऱ्या सूचना, मुलाखतीसाठी येताना स्वतःच्याच खर्च न्यायचे, तुम्हाला कुठंही खर्च भेटणार नाही. आता ही जी दिलेली पदं आहेत ती दिलेल्या पदांच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पदं कमी आहेत म्हणून तुम्ही त्यासाठी अर्ज न करणं हे थोडंसं वेगळ्या स्वरूपाचं होईल, त्यामुळे तुम्ही अर्ज करण्यास हरकत नाही. आता निवड प्रक्रिया कोणत्याही वेळी, कोणत्याही कारण असो, कोणत्याही टप्प्यावरती पूर्णतः किंवा अंशतः रद्द करण्याचा, फेरबदल करण्याचा अधिकार महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई यांच्याकडे आहे. उमेदवारांच्या नेमणुकीबाबत अंतिम निर्णय महामंडळाचा असणार आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची एक भरती परीक्षा आहे, त्यामुळे या ठिकाणी या संदर्भात तुम्ही आपला अर्ज दाखल करण्यास हरकत नाही. या संदर्भात तुमच्या काही शंका असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा की जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होईल. Thank you.